MBBS झाल्यानंतर भारतामध्ये जे काही पर्याय उपलब्ध आहेत MD MSचे, जे मी तुम्हाला सांगितले, त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना परदेशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेण्याची च्या संधी उपलब्ध असतात. तर अमेरिकेमध्ये जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर USMLE नावाची परीक्षा त्यांना क्लिअर करायला लागते, ज्याचे स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3 असे 3 स्टेप्समध्ये ही परीक्षा असते. MBBSच्या शेवटचं वर्ष झालं की इंटर्नशिपमध्ये साधारण बरेच विद्यार्थी ह्याची तयारी सुरू करतात आणि या स्टेप्स एक एक करून द्यायला लागतात. स्टेप 3 ही अमेरिकेत जाऊन द्यायला लागते. त्याच्यानंतर त्यांच्या वैद्यकीय शिक्षण प्रणालीमध्ये तुम्ही प्रवेश करता आणि मग तिथे त्यांचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे त्यांच्या स्ट्रीममध्ये ते पूर्ण होतं. त्याच्याचबरोबर युरोप किंवा लंडनमध्ये जाऊन तुम्हाला रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्स किंवा रॉयल कॉलेज ऑफ सर्जन्स यांची देखील डिग्री आपल्याला घेता येऊ शकते. त्याची जी परीक्षा आहे त्याला MRCP किंवा MRCS असं म्हटलं जातं. त्याचे देखील 3 स्टेप्स आहेत, स्टेप 1, स्टेप 2 आणि स्टेप 3. आणि ह्याची तयारीही देखील भारतातून करता येते. पुढे जाऊन तुम्हाला त्या देशामध्ये काम करायचं असेल, युरोप UK मध्ये काम करायचं असेल तर स्टेप 2 आणि स्टेप 3 मात्र तिथे जाऊन द्यायला लागतात, त्यांच्या हॉस्पिटल्समध्ये काम करावं लागतं, मग तुम्हाला ती डिग्री मिळते ती उत्तीर्ण झाल्यानंतर. ह्या दोन्ही परीक्षा USMLE असेल किंवा MRCP MRCSच्या परीक्षा आहेत, ह्या जशी तुम्ही नीट दिली तशाच प्रकारच्या त्या मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स च्या परीक्षा आहेत. खूप चिकाटीने अभ्यास केल्यानंतर दोन्ही तुम्ही छान प्रकारे उत्तीर्ण होऊ शकता आणि तिथे तुम्ही ह्या दोन्ही डिग्र्या मिळवू शकता. MBBS करून थांबावं का पुढे जावं हा एक खूप मोठा प्रश्न डॉक्टर ही डिग्री आपल्याला मिळाल्यानंतर प्रश्न पडतो. मलाही हा प्रश्न पडला होता की काय करावं, खरंच जावं का पुढे पोस्ट ग्रॅज्युएशनला. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये जिथे खूप डॉक्टर्सची कमतरता आहे, अतिशय उत्तम डॉक्टर्सची जिथे गरज आहे, तिथे MBBSच्या प्रॅक्टिसलाही भरपूर स्कोप आहे. MBBS म्हणजे काय तर bachelor of medicine and bachelor of surgery. So तुम्हाला मेडिकल आणि सर्जिकल ब्रांचेस या दोन्हीचे बेसिक तर आपल्याकडे ज्ञान आहे आणि ती प्रॅक्टिस करण्याचा लायसन्स देखील आहे. त्याच्यामुळे बेसिक केअर आपण दोन्ही फील्ड्समधली MBBS झाल्यानंतर ॲज अ फॅमिली डॉक्टर किंवा ॲज अ जनरल प्रॅक्टिशनर म्हणून आपण पेशंट्सना ती मदत एक आपण देऊ शकतो. सो MBBS करणार झाल्यानंतर जनरल प्रॅक्टिशनरनी मात्र एका दिवशी अनेक रुग्णांपर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी लोक त्यांच्याकडे येणार आहेत. म्हणजे सर्दी, खोकला, ताप असेल का युरिन इन्फेक्शन असेल किंवा छोटी जखम असेल किंवा छोटं फ्रॅक्चर असेल जे फिक्स करायचं असेल, त्याची काळजी MBBSचा डॉक्टर घेऊ शकतो. त्याच्यामुळे एका दिवसामध्ये किमान 80 ते 100 रुग्णांपर्यंत त्यांनी पोचणं खूप गरजेचं आहे. आणि MBBSलाही तितकंच आपल्याला स्कोप आहे, प्रॅक्टिस आपली सेट करण्यामध्ये खूप स्कोप आहे. काहीशे जणांना MD MS करायचं नसतं, मग त्यांना पुढे काय करता येऊ शकतं, तर काही जण रिसर्चमध्ये जातात बरं का. So research is also a very good option. त्याच्यामध्ये खूप फील्ड वास्ट आहे जिथे जाऊ शकतात. काही जणांना एकदम वेगळाच मार्गी जातात, जसं UPSC, MPSC किंवा स्पर्धा परीक्षा देऊन ते आपल्या ब्युरोक्रॅटिक सिस्टीममध्ये IAS किंवा IFS officer लेव्हलला जातात. आणि मूळतः डॉक्टर्स खूप हुशार असल्यामुळे त्यांना ह्या एक्झाम्स चांगल्या पद्धतीने ते उत्तीर्ण होऊन चांगल्या पोस्टवरती त्यांना काम करण्याची संधी मिळू शकते. सो तोही एक वेगळा मार्ग उपलब्ध आहे. सो प्रत्येक डॉक्टरनी आपल्या शिक्षण पूर्ण झाल्यावरती MD MS असेल किंवा कोणी ठरवलं रिसर्चमध्ये जायचं किंवा IFS IAS व्हायचं किंवा अजून काही वेगळं करायचं, शेवटी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठला विषय आवडतो आहे, मग गायनॅक करायचं आहे का मेडिसिन करायचं आहे का सर्जरी करायचं आहे का पॅथॉलॉजी करायचं आहे, हेच प्रत्येकाने आपापलं ठरवावं का कुठल्या स्पर्धा परीक्षेला जायचं आहे आणि तुम्हाला जे आवडतं आहे ते MBBS नंतर डेफिनेटली करावं. त्याला किती वेळ द्यायला लागेल तो द्यावा. अल्टिमेटली ह्या सगळ्या कष्टांचं फळ हे मिळतंच. मग ते फळ म्हणजे सक्सेस किंवा यश. मग ते कशामध्ये मोजता येतं, तर आपल्याला जे मिळालेले आपण मॉनिटरी गेन्स किंवा ज्याला म्हणतो की ह्याचं पैशांमध्ये आपण रूपांतर केलं तर तुम्हाला चांगले उत्तम प्रकारचं चे पैसे मिळणार आहेत. तुम्ही जे काही काम कराल त्याच्यामध्ये तुमचं छान घर असणार आहे, तुम्हाला तुमच्याकडे गाडी डेफिनेटली असणार आहे, तुमच्याकडे छान मोबाईल असणार आहे, की ही जी काही आपल्याला बेसिक आपल्या नीड्स असतात त्या तुम्हाला नक्कीच मिळवता येतील. त्याचबरोबर तुम्हाला जे तुम्ही करताय त्याच्यामध्ये आनंद मिळवणंही तितकंच गरजेचं आहे. पण जसं इतर क्षेत्रामध्ये एन्जॉयमेंट ही त्यांच्या पंचविशीमध्येच कदाचित त्यांना भरपूर पैसे मिळायला लागतात आणि ते एन्जॉय करू शकतात, खूप ट्रॅव्हल करू शकतात, अनेक ठिकाणी जाऊ शकतात. तसं आपल्याला आपलं शिक्षण पूर्ण करताना किंवा प्रॅक्टिसमध्ये सेट होताना तेवढं सुरुवातीला नाही करता येत. म्हणजे डॉक्टर हा छान सेट कदाचित त्याच्या 30शीनंतर किंवा 35शीमध्ये कुठे त्याला थोडासा जम बसायला सुरुवात होते आणि 35शीनंतर लाईफ स्टार्ट्स आणि कित्येकदा तर लाईफ स्टार्ट्स ॲट 40 असं देखील आम्ही म्हणतो, कारण तोपर्यंत आपण एका आपल्याकडे हे बेसिक अर्थार्जन झालेलं असतं, एक तुम्ही रिसर्चमध्ये नाव केलेलं असतं, तुमच्या नावे काही पब्लिकेशन्स असू शकतात, तुम्ही कुठेतरी लेक्चर द्यायला तयार असू शकता, तुमच्याकडे एक पेशंट्सचा एक बेस तयार झालेला असतो आणि मग तुम्ही विचार करता, ओ ठीक आहे, आता मी माझं जे काही मला उत्पन्न मिळेल त्याच्यामध्ये मी एन्जॉय करायला लागतो. पण मला इथे आवर्जून हेही सांगावंसं वाटतं की शिक्षण घेताना किंवा पासआउट झाल्यानंतर तुमचे जे काही छंद असतील, हॉबीज असतील, मग ट्रेकिंग असेल, कोणाचं पक्षी निरीक्षण असेल किंवा कोणी रनिंग करणार असेल, कोणी ड्रॉइंग करणार असेल, तर ते साईड बाय साईड नक्की थोडं थोडं चालू ठेवा, कारण ह्याच्यामुळे आपण काय म्हणूया, आपल्याला ताण येत नाही. म्हणजे आजकाल खूप ताणतणावाबद्दल बोललं जातं, तर हा ताण कमी करण्यासाठी एक हॉबी निश्चित ठेवा आणि त्याची एन्जॉयमेंट नक्की करा. पण कालांतराने तुमच्याकडे ऐश्वर हे नक्की येणार आहे, ह्याच्यात काही शंकाच नाही. कुठलीही डिग्री मिळाल्यानंतर MD MS असेल किंवा MBBS असेल फॉर that matter, त्याच्यानंतर आपण काय करतो तर एक क्लिनिक थाटतो किंवा कुठल्या हॉस्पिटलला आपण एक अटॅचमेंट घेतो आणि तिथे आपली एक आउटपेशंट क्लिनिक किंवा OPD चालू होते, ज्याच्यामध्ये पेशंट्स येतात, आपण त्यांना उपाय करतो किंवा हॉस्पिटलमध्ये दाखल होतात रुग्ण, त्यांच्यावरती सर्जरी असेल किंवा औषध उपचार असतील, ॲडमिट पेशंट ज्याला आपण म्हणतो, हॉस्पिटल बेस्ड प्रॅक्टिस ती आपण करतो. मग ह्याच्या व्यतिरिक्त काही दुसरा पर्याय असू शकतो का? तर MBBS नंतर रिसर्च हे खूप मोठं फील्ड आहे, ज्याच्यामध्ये क्लिनिकल रिसर्च असेल किंवा मेडिसिन डेव्हलपमेंट किंवा ड्रग रिसर्च म्हणतो किंवा क्लिनिकल ट्रायल्स म्हणतो, हा एक वेगळं क्षेत्र खूप मोठं आहे ज्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो. त्याचबरोबरीने हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काही स्कोप असू शकतो का? तर हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशनच करायचं असेल तर MBBS नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन न करता direct MBA in hospital administration असा एक पर्याय तुमच्यासमोर असू शकतो जो तुम्ही करावा. कारण मग MD MS करून मग तुम्ही प्रॅक्टिस काय करणार, तुम्ही हॉस्पिटल चालवणार आहे तर. ओके, सो let's not, त्याच्यामध्ये वेळ न घालवता तुम्ही हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन करू शकता. सो आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की वैद्यकीय प्रॅक्टिस हा एक वेगळा भाग झाला आणि वैद्यकीय व्यवसाय हा दुसरा भाग झाला. सो ज्याला रुग्ण तपासून त्यांना उपाय करायचे, that is practice of medicine, आणि ज्याला त्याच्याकडे एक व्यवसाय म्हणून बघायचे, that is business of medicine, ह्या दोन थोड्याशा वेगळ्या गोष्टी आहेत. पण आपण जेव्हा छान पद्धतीने काम करतो, जेव्हा आपण छान योग्य पद्धतीने रुग्ण सेवा करतो किंवा त्यांच्यावरती उपाय करतो, तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये यश येऊन पुरेसं अर्थार्जन होणारच असतं. त्याच्यामुळे ज्याला मी नेहमी म्हणते की तत्वनिष्ठ आणि तर्कशुद्ध किंवा एथिकल प्रॅक्टिस आणि रॅशनल प्रॅक्टिस ही करता यायला पाहिजे आणि ही आपण जेव्हा करू तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये यश नक्कीच मिळणार आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे आपण कोविड ह्या मोठ्या महारोगाला आपण सामोरे गेलो, सक्षमपणे सामोरे गेलो, पण ह्याच्याने मेडिकल फील्डमध्ये खूप चॅलेंजेस भोगावी लागली, सोसावी लागली, पण एक नवीन डायमेन्शनला देखील आपल्याला दिशा मिळाली. फॉर एक्झाम्पल, उदाहरण द्यायचं झालं तर आपण जेव्हा शिक्षण घेत असतो तेव्हा पूर्वी आपल्या जवळच्या कॉलेजमध्ये किंवा पुस्तकांमार्फत किंवा इंटरनेटमार्फत आपली पोच होती, पण आता अनेक विद्यापीठांद्वारे ऑनलाईन कोर्सेस देखील उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा हार्वर्ड युनिव्हर्सिटी असेल, यांचे काही मोफत ऑनलाईन कोर्सेस असतील किंवा काही क्लासेस असतात जे ऑनलाईन असतात. हे कोविडच्या दरम्यान ह्याचं खूप बघायला मिळालं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना ह्याचा लाभ घेता येऊ शकतो. इव्हन डॉक्टर्सना, म्हणजे आम्हाला देखील आमच्या it's a continuing medical education, सतत आपल्याला शिकत राहावं लागतं, नवनवीन माहिती मिळवावी लागते. तेव्हा या ऑनलाईन पद्धतीचा आपल्याला खूप माहिती कोविडच्या दरम्यान मिळाली. जग खूप जवळ आलं. एक्सपर्ट्स जे आहेत, विविध क्षेत्रातले दिग्गज, आपल्या राष्ट्रीय पातळीवरती असतील किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती असतील, त्यांची ते कसं काम करतात ह्यांचं काही झूम प्लॅटफॉर्मद्वारे मीटिंग्स घेऊन आपल्याला एक एक्सचेंज ऑफ आयडियाज किंवा एक्सचेंज ऑफ नॉलेज करायची संधी ह्या दरम्यान आपल्याला मिळाली. त्याच्यामुळे एज्युकेशन किंवा आपल्या शिक्षणामध्येही एक वेगळा पैलू बघायला मिळाला ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सद्वारे. प्रॅक्टिस ऑफ मेडिसिनमध्ये अनेक क्षेत्रातील दिग्गजांबरोबर चर्चा करता आली आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाचं म्हणजे रुग्णांपर्यंत पोचण्याची एक वेगळी संधी आपल्याला टेलिमेडिसिन ह्या क्षेत्रातून मिळाली. टेलिमेडिसिनद्वारे ग्रामीण भागातील रुग्णांपर्यंत पोचण्याची एक खूप महत्त्वाची स्टेप मिळालेली आहे की ज्याच्यामुळे आपलं जे एक्सपर्टाईज आहे हे आपण त्यांच्यापर्यंत पोचवू शकतो थ्रू the telemedicine platforms. मग ग्रामीण क्षेत्रामध्ये पोचू शकतो किंवा काही रुग्ण जे आपल्या देशात, आपल्या शहराच्या बाहेर राहतात किंवा इतर देशांमध्ये राहतात ते आपल्यासाठी आपल्याबरोबर कनेक्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे टेलिमेडिसिन हा एक आपल्या प्रॅक्टिसला मिळालेला एक नवीन पैलू देखील ह्या दरम्यान बघायला मिळाला. आपल्या प्रॅक्टिसमध्ये नेहमीच रुग्णांशी बोलताना किंवा त्यांच्याशी इंटरॅक्ट करताना आम्ही नेहमी सांगतो की डोक्यावरती बर्फ ठेवा आणि जिभेवरती साखर ठेवा. म्हणजे काय, तर थंड डोक्याने, शांत चित्ताने आणि अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांच्याशी आपल्याला बोलता आलं पाहिजे. आपल्याला रुग्ण काहीतरी त्यांना अडचण आहे म्हणून आलेले असतात आपल्याकडे आणि ती अडचण ते त्यांच्या भाषेमध्ये आपल्याला सांगत असतात. ती त्यांची जी काही भाषा आहे ती त्यांना एक्सप्रेस करू द्यावी, त्यांना व्यक्त करू द्यावं आणि ते तितक्याच छान पद्धतीने आपल्याला ऐकता आलं पाहिजे. म्हणजे त्यांना थोडा वेळ देऊन ते काय सांगतायत बरं हे ऐकून घेतलं पाहिजे. You have to be a very good listener. मग ते जे सांगतायत त्याच्यावरून आपण काही निकष बांधतो. आपण जे काही स्किल मिळवलेलं आहे, आपलं जे काही ज्ञान मिळवलेलं आहे आपल्या कोर्सच्या दरम्यान, त्या ज्ञानाचं वरून त्याच्या ॲप्लिकेशनने आपण एक आजाराचं निदान करतो आणि त्याला आपण आता उपाय करणार आहे. तर हे उपाय करताना आपण काय उपाय करणार आहोत हे अतिशय चांगल्या पद्धतीने ते रुग्ण किंवा त्यांच्या फॅमिली परिवारापर्यंत आपल्याला ते पोचवायचे असतात. ह्याला म्हणतात डॉक्टर पेशंट रिलेशनशिप आणि हे अतिशय चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे बरं का, कारण एक विश्वास निर्माण होतो. तुमच्याकडे एक रुग्ण जेव्हा बरा होऊन जातो तेव्हा त्याचे अख्खा परिवार, अनेक जनरेशन्स तुमच्याशी संपर्कामध्ये राहतात, ते अनेक पेशंट्स त्यांच्याकडचे आपल्याकडे आणत असतात. आणि हे ज्याला आम्ही म्हणतो की वर्ड ऑफ माउथ पब्लिसिटी ही खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुमचं नाव एक पेशंट दुसऱ्या पेशंटला जेव्हा आणतो तेव्हा तुम्ही एक सक्सेसफुल होताय, तुम्हाला यश मिळतंय तुमच्या प्रॅक्टिसमध्ये, हा तुम्हाला एक खूप मोठा कॉन्फिडन्स मिळतो आणि तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे जेव्हा मी सांगते की तुम्ही ज्ञान तुमच्याकडे उत्तम पाहिजे, त्याला काही पर्याय नाही. सो अकॅडमिक एक्सलन्स, त्याच्या जोडीने उत्तम कॉन्व्हर्सेशन स्किल किंवा कम्युनिकेशन स्किल आणि एक डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जिथे मेंटेन होईल अशा प्रकारचा सुसंवाद करण्याची क्षमता ही तुमच्यामध्ये आयदर काही जणांना उपजत असते आणि ज्यांच्यामध्ये नसेल त्यांनी ती शिकली पाहिजे. ह्याचं सेपरेट प्रशिक्षण कदाचित वैद्यकीय अभ्यासाच्या दरम्यान दिलं जात नाही दुर्दैवाने. हे पण तुम्हाला जाणीवपूर्वक हे समजून घ्यावं लागतं किंवा शिकावं लागतं किंवा त्याच्यासाठी काही वेगळी मेहनत घ्यावी लागते आणि ती घेतलीत तुम्ही मेहनत तर ही तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे आणि तुम्हाला पूर्ण तुमच्या प्रॅक्टिसच्या दरम्यान तुमच्या बरोबर राहणार आहे. एवढं छान आपण ग्रहण करून देखील सुद्धा एखादे दोन रुग्ण आपल्यावरती नाखुश असू शकतात, आपल्याला काही असे अनुभव येऊ शकतात की आपण नाही आवडलो आहे त्यांना किंवा नाही पटलेलं त्यांचं आपल्याशी किंवा आपलं त्यांच्याशी, पण ह्याच्यातून देखील बाहेर पडता येतं आणि डेफिनेटली हे आपल्याला जमतं करायला. सो हे काही सॉफ्ट स्किल कसलं तर आपल्याला व्यवस्थित त्यांच्यासमोर जाणं, त्यांच्याशी संपर्क चांगला ठेवणं, ट्रान्सपरंट ठेवणं, एथिकल ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे नक्कीच आपल्याला यश मिळवून देणार आहे. एकदाचे आपण डॉक्टर झालो, डिग्र्या मिळाल्या सगळ्या ज्या पाहिजे होत्या त्या, आणि प्रॅक्टिस सुरू झाली आणि मग लक्षात येतं की अरे आधीचं शिक्षण जरा सोपं होतं का काय, इतकी प्रॅक्टिस थोडीशी अवघड आहे का काय असं वाटायला लागतं आणि खूप आव्हानांना समोर जावं लागतं. तर हो, आव्हानं असतातच ना. आपण इतकी आव्हानं पेलली की नाही शिकताना, म्हणजे मी म्हणते रेसिडेन्सी किंवा जेव्हा मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत होते तेव्हा मला खायला मिळायचं नाही, झोपायला मिळायचं नाही आणि अक्षरशः वजन कमी व्हायचं त्या काळामध्ये ते शिक्षण घेताना. मग तेव्हा वाटायचं की अरे बापरे, खूपच हे चॅलेंजिंग आहे. पण आता मागे वळून बघताना वाटतं की अरे ते तर सगळ्यात माझ्या आयुष्यातले बेस्ट काळ होता तो माझा. कारण की पुढे जसं जाऊ तसं प्रॅक्टिसमध्ये येताना वेगळी आव्हानांना समोर जावं लागतं आणि ह्यातनं मिळणारा जो आनंद आहे, जेव्हा एखादा पेशंट बरा होऊन आपल्याला म्हणतो की वा डॉक्टर, तुम्ही मला अगदी देवासारखे भेटलात, असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या ऊर आपलं खूप आनंदाने भरून येतं. आपण कायम विनयशील राहायला पाहिजे. आपल्याला एक संधी मिळालेली आहे वैद्यक होण्यासाठी, डॉक्टर होण्यासाठी, की आपण इतर जनमानसांना आपण उपाय करू शकू, बरं करू शकू आणि हे राहतानाही देखील खूप आनंदाने, उत्साहाने पुढे पुढे जायला पाहिजे. जे काही आव्हान येईल त्याला तितक्याच सक्षमतेने आपण सामोरं गेलं पाहिजे आणि जाऊ शकतो हा विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. पुढच्या जनरेशनमध्ये अतिशय चांगले डॉक्टर्स पाहिजेत आपल्याला झालेले आणि जरी हा मोठा लाँग ड्युरेशन कोर्स असला तरी त्याच्यातनं मिळणारा जो काही तुम्हाला मिळणारा आनंद आहे किंवा यश आहे त्याचं मोजमाप करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जरूर छान परीक्षा देऊन मेडिकलला यावं आणि आम्ही आमची, ज्याला आम्ही म्हणतो बॅटन, आम्ही हँडओव्हर नेक्स्ट जनरेशनला करू, पुढच्या पिढीला करू आणि पुढच्या पिढीत छान डॉक्टर्स यावेत अशी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते.
सारांश: ॲलोपॅथी आधुनिक औषध प्रणाली म्हणजेच मॉडर्न मेडिसिन. 10वी शास्त्रशाखा, PCB अनिवार्य, गणित पर्यायी, National Eligibility cum Entrance Test NEET, MBBSमध्ये प्रवेशासाठी उत्तम गुण आवश्यक.
प्रथम पायरी किंवा पाया, Bachelor of Medicine, Bachelor of Surgery, MBBS, 4.5 वर्ष अधिक एक वर्षाची इंटर्नशिप, 6 महिने शहरात, 6 महिने ग्रामीण भागात. डॉक्टर ऑफ मेडिसिन, MD किंवा मास्टर ऑफ सर्जरी, MS, 3 वर्षासाठी, स्थानिक युनिव्हर्सिटी किंवा डिप्लोमेट नॅशनल बोर्ड, DNB, केंद्रीय संस्था इथून. सुपर स्पेशलायझेशन 3 वर्षे, डॉक्टरेट ऑफ मेडिसिन, DM किंवा MCH surgery, स्थानिक युनिव्हर्सिटी किंवा डिप्लोमेट नॅशनल बोर्ड, DNB, केंद्रीय संस्था इथून. MBBS नंतर परदेशातील शैक्षणिक संधी. United States, United States Medical Licensing Examination, USMLE, तीन पायऱ्या. United Kingdom, Membership of the Royal Colleges of Physicians of the United Kingdom, MRCP, तीन पायऱ्या. The Membership of the Royal Colleges of Surgeons, MRCS, तीन पायऱ्या आणि इतर अनेक संधी. विद्यार्थ्यांना अत्यावश्यक असलेल्या गोष्टी: जबाबदारी, समर्पण आणि कठोर परिश्रम, बांधिलकी, वेळापत्रकानुसार काम करणे, वाचन, डॉक्टर रुग्ण यांच्यातील नातेसंबंध, संभाषण कौशल्य, शैक्षणिक उत्कृष्टता खूप महत्त्वाची. करिअरचे विविध मार्ग. फॅमिली फिजिशियन म्हणून काम करणे MBBS नंतर, तुमच्या निवडलेल्या स्पेशलायझेशनमध्ये काम करणे MD, MS किंवा DNB नंतर, संशोधन, सरकारी नोकरी किंवा नागरी सेवा, औषध निर्माणशास्त्र म्हणजेच फार्माकोलॉजी, औषधांचा विकास म्हणजेच डेव्हलपमेंट ऑफ मेडिसिन, रुग्णालय प्रशासन म्हणजे हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन. चांगले आर्थिक उत्पन्न असते, पण प्रॅक्टिस किंवा नोकरीच्या सुरुवातीच्या टप्प्यात नाही. गेल्या 10 वर्षातील बदल: फॅमिली डॉक्टरपेक्षा सुपर स्पेशालिटीकडे कल, नवीन चाचण्या आणि टेक्नॉलॉजी, संगणकीकरण, रुग्णांची माहिती, डिजिटलायझेशन, ई लर्निंग, ऑनलाईन अभ्यासक्रम, शिकण्यातील सातत्य, टेलिमेडिसिन दूरस्थ रुग्णांसाठी.